आता आपण धन आणि ऋण संख्यांचा गुणाकार बघणार आहोत. आधी आपण धनसंख्यांपासून सुरू करूया. सोपं उदाहरण घेऊ, दहा गुणिले दोन. आपल्याला माहिती आहे की दहा दुने वीस. आता दहा दुने वीस आपण करतो म्हणजे आपण नक्की काय करतो, तर आपण दहामध्ये दहा दोन वेळेला मिळवतो. म्हणजे संख्या रेषेवर जर बघायचं झालं तर आपण कसं करतो की आपण दोन वेळेला दहा घरं जातो. आता इथे चिन्ह लिहिलेलं नाही आहे, म्हणजेच धनचिन्ह आहे, तर दहा ही धनसंख्या आहे, म्हणजे आपण उजवीकडे तोंड करणार आणि दहा घरं दोन वेळेला जाणार, दोन्ही गुणणार म्हणजे दहा घरं दोन वेळेला जाणार, म्हणून आपला गुणाकार वीस आला. म्हणजे आपल्याला कळलं की आपण जेव्हा धनसंख्यांचा गुणाकार करतो आहोत त्यावेळेला आपण संख्या रेषा कशी वापरतो. मग आता समजा हा जो धन दहा आहे त्याच्याऐवजी ऋण दहा असता आणि आपल्याला ऋण दहा गुणिले दोन असा गुणाकार करायचा असता, तर कसं करणार? आपल्याला माहिती की जेव्हा धनसंख्या असते तेव्हा आपण शून्यापासून उजवीकडे तोंड करून पुढे जातो आणि ऋणसंख्या असेल तर डावीकडे तोंड करून पुढे जातो. मग आता इथे ऋण दहा आहेत म्हणजे आपण डावीकडे जाणार आणि त्याला दोननी गुणलंय म्हणजे डावीकडे दहा घरं दोनदा जाणार, म्हणजे एकदा ऋण दहा गेलो, पुन्हा एकदा ऋण दहा गेलो, म्हणजे आपण कुठे आलो? ऋण वीस पाशी आलेलो आहोत. म्हणजेच या गुणाकाराचं उत्तर आलेलं आहे ऋण वीस. याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की जेव्हा एक संख्या ऋण असते आणि एक संख्या धन असते, अशा वेळेला जेव्हा आपण गुणाकार करतो त्यावेळेला त्या गुणाकाराचं उत्तर ऋण येत आहे. म्हणजे इथल्या उदाहरणामध्ये पाहिलं तर हा गुणाकार करताना आपण एक तंत्र म्हणून असं करू शकतो की आपण चिन्ह वगळून टाकायचं, चिन्ह आहे विसरून जायचं आणि दहा दुने वीस असं उत्तर वीस लिहायचं आणि मग नंतर त्या वीसाच्या आधी उणे चिन्ह द्यायचं. म्हणजे काय की एक ऋण आणि एक धनसंख्या असा गुणाकार करताना उत्तर ऋण येतं, त्यामुळं चिन्ह विसरून गुणाकार करायचा आणि मग जे काही उत्तर येईल त्याला ऋणचिन्ह द्यायचं. आता आपण हा एक ऋण एक धन असा गुणाकार शिकलो. मग आपण असं करूया की आपण थोडेसे असे गुणाकार करूया एक ऋणसंख्या आणि एक धनसंख्या असलेले. पहिलं उदाहरण आहे ऋण दहा गुणिले तीन. आता याचं उत्तर काय येणार? दहा त्रिक तीस आणि त्याला उणे चिन्ह दिलं म्हणजे उत्तर आलं ऋण तीस. एक धन एक ऋण आहे म्हणजे उत्तर येणार ऋण. पुढचं आहे ऋण दहा गुणिले दोन, आपण आत्ताच केलं होतं म्हणजे उत्तर आलं ऋण वीस.
मग समजा मी ऋण दहाला एकने गुणलं तर उत्तर काय येईल? दहा एके दहा, उत्तर येईल ऋण दहा. बघा मी काय करते, मी पहिला अंक जो आहे तो ऋण दहा तसाच ठेवला आहे आणि त्याला गुणताना मी त्याला ज्यांनी गुणायचं ती संख्या एक एकने कमी करते. मी आधी तीननी गुणलं, मग मी दोननी गुणलं, मग मी एकाने गुणलं. म्हणजे आता मी पुढचं कशाने गुणणार? तर ऋण दहा गुणिले शून्य. आता मी शून्याने गुणणार. शून्याला कशानेही गुणलं की उत्तर शून्य येतं, म्हणजे आपलं उत्तर आलं शून्य. आता मी जसं म्हणाले की ऋण दहा ही संख्या मी तशीच ठेवली आहे आणि त्याला गुणण्याची संख्या, त्याला जो गुणक आहे असं म्हणतो किंवा ज्या संख्येने आपण गुणतो आहोत ती संख्या मी एकेकाने कमी करत चालली आहे. आणि जो माझा गुणाकार येतोय त्याच्यामध्ये काय होतंय, काही गंमत दिसतीये का? तर पहिल्यांदा माझं उत्तर ऋण तीस होतं, तिथून ते दहानी उजवीकडे सरकलं, ऋण वीस झालं. मग पुन्हा दहानी उजवीकडे सरकलं, ऋण दहा झालं. पुन्हा दहानी उजवीकडे सरकलं आणि शून्य झालं. याचा अर्थ माझं उत्तर दरवेळेला दहानी वाढतंय, बरोबर आहे? दरवेळेला उत्तर दहानी वाढत चाललंय. दरवेळेला आपण दहा घरं उजवीकडे जातो. उजवीकडे जातो म्हणजे काय होतं? म्हणजेच आपण दहा मिळवतो किंवा उत्तर दहानी वाढतंय. जसं जसं मी ऋण दहाला गुणण्याची संख्या एक एकनी कमी करतेय तसं तसं माझं उत्तर दहा दहानी वाढत चाललंय. मग आता सगळ्यात शेवटी आपण ऋण दहाला शून्याने गुणलं. आता ही जी गुणाची संख्या आहे ही मी अजून एकाने कमी करू शकते का? नक्की करू शकते. शून्याहून एकनी कमी म्हणजे झाले ऋण एक किंवा उणे एक. मग आता आपण ऋण दहा गुणिले ऋण एक करूया. आता पुन्हा माझं उत्तर दहानी वाढणार आहे, अजून दहा घरं उजवीकडे जाणार आहे. आपण वरती पाहिलं की आपण एक एकनी संख्या कमी करतोय गुणण्याची संख्या, आणि उत्तर मात्र दहा दहानी वाढतंय. मग आता अजून दहानी उत्तर वाढल्यावर ते किती येईल? तर उत्तर येईल दहा. गंमत बघा काय झालंय, ऋण दहाला जेव्हा आपण ऋण एकनी गुणलं त्यावेळेला उत्तर आलंय दहा, म्हणजे धन दहा. याचा अर्थ ऋणसंख्येला ऋणसंख्येने गुणलं की उत्तर येत आहे धन. समजा अजून एकदा मी गुणायची संख्या एकनी कमी केली, म्हणजे मी केलं ऋण दहा गुणिले ऋण दोन, तर जो गुणाकार येईल तो अजून दहा घरं उजवीकडे जाईल, म्हणजे अजून दहानी वाढेल, म्हणजेच तो इथे येईल वीस पाशी, उत्तर येईल वीस. पुन्हा एकदा ऋण दहा गुणिले ऋण दोनचं उत्तर वीस म्हणजेच धन वीस आलंय. ऋण ऋण संख्यांचा गुणाकार धन येतो आहे. म्हणजेच दोन ऋणसंख्यांचा गुणाकार करायचा असेल तर मला काय करायला लागेल? तर चिन्ह नाही असं समजायचं, चिन्ह वगळून टाकायचं आणि चिन्ह विसरून गुणाकार करायचा. दहा दुने वीस आणि गुणाकाराचं चिन्ह धन असणार आहे, कारण ज्या गुणायच्या संख्या आहेत त्या ऋण आहेत, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह धन असणार आहे.
म्हणजे आत्तापर्यंत आपण जे सगळे गुणाकार शिकलो त्या सगळ्यांवरून आपण असे नियम सांगू शकतो की धन धन संख्यांचा गुणाकार धन येतो, एक ऋण आणि एक धन याचा गुणाकार ऋण येतो. मग ऋणला धननी गुणलं काय किंवा धनला ऋणनी गुणलं काय, गुणाकार येतो ऋण. आणि ऋणसंख्येला ऋणसंख्येने गुणलं की गुणाकार येतो धन. म्हणजेच कुठल्याही दोन संख्यांचा गुणाकार करताना चिन्ह नाही असं समजायचं, चिन्ह विसरून गुणाकार करायचा आणि मग जे उत्तर येईल गुणाकाराचं त्या गुणाकाराच्या उत्तराला आपण योग्य ते चिन्ह द्यायचं. आणि योग्य ते कसं ठरवायचं, तर धन धन असेल तर धन, एक धन एक ऋण असेल तर ऋण, आणि ऋण ऋण असेल तरी सुद्धा धन, असं आपण चिन्ह द्यायचं. मग थोडासा सराव करूया. पहिलं उदाहरण आहे चौदा गुणिले उणे तीन. चौदा त्रिक बेचाळीस येतात, एक धन आहे एक ऋण आहे, म्हणजे उत्तराचं चिन्ह ऋण असणार आहे, म्हणजे उत्तर आलं ऋण बेचाळीस. नंतर आहे ऋण नऊ गुणिले ऋण सात, नवा सत्त त्रेसष्ट, दोन्ही संख्या ऋण आहेत म्हणजे उत्तर येणार धन, म्हणजे उत्तर आहे धन त्रेसष्ट किंवा नुसतं त्रेसष्ट, नुसतं म्हणजेच धन. ऋण बारा गुणिले सहा, बार सख बहात्तर असतात आणि एक संख्या ऋण आहे एक धन आहे, म्हणजे उत्तर येणार आहे ऋण, उत्तर आलेलं आहे ऋण बहात्तर. शून्य गुणिले ऋण सतरा, शून्याला कशानेही गुणा, ऋणनी गुणा धननी गुणा, उत्तर शून्यच येणार आहे, त्यामुळे उत्तर शून्य आलं. आणि आपल्याला माहिती आहे की शून्याला चिन्ह नसतं, शून्य ही संख्या धनही नाही आहे ऋणही नाही आहे, तर या उदाहरणाचं उत्तर आहे शून्य.